नमस्कार मित्रांनो, माझं घर पाहू शकता. हा ग्राउंड रूम आहे समोर, हा जो दिसतो ना तो ग्राउंड रूम आहे. हा पाठीमागे बघा असं बघा, हे आपण घराच्या समोरच प्राजक्ता म्हणजे रातराणीचं झाड लावलेलं आहे. याच वर्षी लागवड केलेली आहे. आणि ही जास्वंदी आहे, मस्त पिंक कलर गुलाबी जास्वंदी आहे बघा, बघू शकता. आणि हे म्हणतात ना समीचं झाड, समीचं झाड कोणाकोणाच्या घराजवळ समीचं झाड आहे मला कमेंट करून नक्की सांगा. हे घराच्या पूर्व दिशेला लावतात समीचं झाड, याच्याने आपल्या घरात शनी देवाची ही वासना असते. बघू शकता, ही फुलझाडं लावलेली आहेत मी. हा मोरपंखी झाड आहे, हे बघू शकता. बघा बघा कशा कशा प्रकारे घराजवळ झाडं लावलेले आहेत. आणि हा एकदम याची पानं रेड कलरचीच असतात. हे पण झाड लावलेले आहे मस्त घराला सोसाठी म्हणून, बघू शकता. मोरपंखी आपल्या हा राईट साईडला आहे आणि हा लेफ्ट साईडला मोरपंखी दोन आहेत. आणि ही फुलं बघू शकता एकदम व्हाईट कलरची मस्त. तुम्हाला आवडतात का फुलं? हे बघा, याच्यात दोन कलर आहेत पण व्हाईट जरा जास्त आहेत. ते बघा तिकडे पण आपण एक जास्वंदी कलर लावलेले आहे मस्त रेड कलरमध्ये. आणि हे आपण कृष्णकमलचं झाड आहे. कृष्णकमल कोणाकोणाच्या घराजवळ आहे मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा फुलं ही घराजवळ बघा, मी मस्त पायरीजवळ कशी ही फुलझाडं लावलेत. हे बघा, हा आपला ग्राउंड रूमला जाण्यासाठी हे पायरी खाली आहे. ग्राउंड रूम अजून काही रेडी केलेलं नाही मिळत. मी जेव्हा रेडी करेन ना तेव्हा त्याचा एक स्पेशल व्हिडिओ तुम्हाला टाकेन मी, समजलं? बघा मस्त फुलं कशी पायरीजवळ अशी फुलं. आणि हा लक्की प्लांट आहे, क्रॅश्युला प्लांट म्हणतात ना, याची तीन प्रकारची नावं असतात. लक्की प्लांट पण म्हणतात आणि क्रॅश्युला प्लांट पण म्हणतात आणि मोहिनीचं झाड असं पण म्हणतात. माझ्या मुलीचं पण नाव मोहिनीच आहे ना. हे बघा, हा आताच आणलेला आहे मी, ज्या दिवशी जास्वंदी आणले ना त्या दिवशी आणलेत, बघू शकता. हा घरात मेन डोर आहे माझा. हे बघा झाडं कशी लावली, बघू शकता तुम्ही. हे बघा पायरीच्या दोन्ही बाजूने आहेत झाडं मस्त. आपण दुसरी पण झाडं बघू आता. हा बघा, याला म्हणतात लक्की प्लांट, क्रॅशुला प्लांट किंवा मोहिनीचं झाड असं पण म्हणतात. हा घराच्या मेन डोरवर लागतो मस्त. कोणाकोणाच्या घरी ही झाडं आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता, ही पिवळी जास्वंदी, याला फुल नाही आलेलं अजून. बघा, हा बघा रेड कलरचा मस्त जास्वंदी माझ्या घराच्या जवळच आहे, लावले पायरीच्या बाजूला लावलेत. हा कृष्णकमळ आहे, हा गुलाब आहे, हा पिंक व्हाईट कलरचा जास्वंदी आहे, त्याला आता फुल आलेलं आहे. हे बघा, हे गुलाब आहे. हे बघा, हा मस्त रेड कलरचा आहे जास्वंदी, पण हे काल फुललेलं होतं, मला त्याचा व्हिडिओ काढून तुम्हाला ठेवला नाही म्हणून आता आज दाखवतो. बघू शकता एकदम मस्त. आणखीन झाडं आहेत आपल्या घराच्या बाजूला. हे बघा, ती अशी सगळी शेवंती वगैरे तिकडे आहेत खूप, समजलं. बघा, असं माझं घर आहे. कोणाकोणाला घर आवडलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि परत एकदा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, नाही आवडला तर तसे कमेंट करा की तू व्हिडिओ नाही आवडत आम्हाला तुझ्या घराचा. आणि हे असं घर कोणाकोणाचं आहे किंवा कशी ही झाडं लावलेत का कोणी कोणी घराजवळ. मस्त समीचं झाड, मनी प्लांट, मला नक्की कमेंट करून सांगा. Okay, tata, bye bye.